नमस्कार, आधुनिक केसरीवर आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये काटेकी टक्कर झाली. तेवीस खासदार असलेली भाजपा ही नऊ खासदारांवर येऊन टेकली. भल्या भल्या प्रस्थापितांचा लोकसभेत पराभव झाला. त्यामुळे आता भाजपसाठी विधानसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची बनलेली आहे. भाजपचे कोणते सत्तावीस आमदार आहेत की ज्यांना निवडून आणणे हे भाजपसाठी आणि त्या नेत्यांसाठी ही निवडून येणं हे खूप महत्त्वाचं आहे. या सत्तावीस जागांवर भाजपाचा पराभव झाला किंवा सत्तावीस पैकी काही जागांवरही जरी भाजपाचा पराभव झाला ना, तर महाराष्ट्रातली सत्ता ही भाजपाला गमवावी लागणार आहे. आता या सत्तावीस आमदारांचे तिकीट हे कन्फर्म मानले जाते. भाजपाच्या अतिशय प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या सत्तावीस लढतीत कोणकोणते आहेत, कोणते आहेत ते सत्तावीस आमदार, चला तर मग जाणून घेऊयात. पहिले आहेत ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून भरत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके मैदानात असणार. त्यातच मनसेने सुद्धा समाधान आवताडे विरुद्ध शड्डू ठोकला आहे. त्यामुळे इथलची निवडणूक ही घासून होणार आहे आणि समाधान आवताडेंना इथं निवडून येणं खूप प्रतिष्ठेचं असणार आहे. पुढची घाटकोपर पश्चिम विधानसभा, राम शिंदे इथले आमदार पक्षाची बाजू ही खंबीरपणे मांडत असतात, त्यामुळे राम शिंदे यांना निवडून येणं हे प्रतिष्ठेचं असणार आहे. यानंतरचे आमदार आहेत ते संजय कुटे, जळगाव जामोद विधानसभेचे ते आमदार आहेत. आता बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना निवडून आणण्यात मोठी भूमिका ही त्यांची राहिली आहे. त्यामुळे त्यांना निवडून आणणं ही भाजपासाठी अतिशय प्रतिष्ठेचं असणार आहे. पुढचे दौंड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल कुल. झालेल्या बारामती लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात ते ऍक्टिव्ह होते, पण बारामतीत सुप्रिया ताईंनी तुतारी वाजवल्यामुळं भाजपाचा विजय हा प्रतिष्ठेचा बनला आहे. कल्याण पूर्वचे आमदार ganpat gaikwad हे सध्या शिवसेनेच्या नेत्यांवर गोळीबार केल्याप्रकरणी जेलमध्ये आहेत, त्यामुळे इथं महायुतीत संघर्ष आहे. आता भाजप तिकीट कोणाला देते यासोबतच उमेदवाराला निवडून आणायचं आहे आणि त्यामुळेच ही सीट सुद्धा भाजपसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. jaykumar gore मान विधानसभेचे आमदार काँग्रेसमधून आलेले आहेत ते भाजपमध्ये आणि त्यामुळं इथं त्यांना जिंकून येणं ही महत्त्वाचं आहे. mangesh chavan चाळीसगावचे आमदार आहेत, त्या ऍक्टिव्ह आमदार असल्यामुळं इथं भाजपाला निवडून येणं हेही महत्त्वाचं असणार आहे, त्यामुळे ही सीट प्रतिष्ठेची बनली आहे. तर पोटनिवडणुकीत विजय झालेल्या ashwini jagtap चिंचवडचे आमदार आहेत, त्यामुळे याही निवडणुकीत त्यांना निवडून येणं हे प्रतिष्ठेचं असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. पुढचे बघूयात भोकरदनचे आमदार santosh danwe. आता santosh danwe हे रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव आहेत.
पण झालेल्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवेंना भोकरदनमध्ये ही लीड न मिळाल्यामुळं आता ही जागा भाजपसाठी तसंच रावसाहेब दानवेंसाठी सुद्धा प्रतिष्ठेची बनलेली आहे. ऐरोली विधानसभेचे आमदार आहेत ganesh naik, पण इथं आता दोस्तीत कुस्ती आहे. शिवसेना आणि भाजप आमने सामने आहेत. शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी सीटवर आपला दावा सांगितल्यामुळं आता भाजपला ही सीट आपल्या ताब्यात ठेवत निवडणूक जिंकणं हेही प्रतिष्ठेचं बनलेलं आहे. rahul narwekar कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. विधानसभा अध्यक्ष असलेल्या rahul narwekar यांच्याच निर्णयाखाली शिवसेना ही एकनाथ शिंदे यांना आणि राष्ट्रवादी ही अजित पवार यांची मानल्या गेल्याचा निर्णय हा rahul narwekar यांनी दिला. पण आता विधानसभा अध्यक्ष असलेल्यांना निवडून आणणं हेही भाजपसाठी प्रतिष्ठेचे बनलेलं आहे. पुढचे कोथरूडचे आमदार आहेत chandrkant patil. खर तर कोल्हापूरमधून कोथरूडमध्ये हे आलेले आहेत. chandrkant patil हे भाजपाच्या पहिल्या फळीतील नेते असल्यामुळं दोन हजार चौदाच्या तुलनेत इथं दोन हजार एकोणीसला ही मतांमध्ये घट पाहायला मिळाली होती. त्यामुळं आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत पाटलांना निवडून आणणं भाजपसाठी प्रतिष्ठेचं बनलं आहे. पुढचे आमदार आहेत ranajagjitsinha patil. हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. आता यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी दिल्यानंतरही त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आता भाजपालाही राणा जगजीत सिंग यांना निवडून आणणं हे प्रतिष्ठेचं बनलं आहे. पुढचे आहेत निलंगा विधानसभेचे आमदार संभाजी निलंगेकर. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार sambhajipatil nilangekar यांच्यावर सुधाकर शृंगारे यांच्या विजयाची जबाबदारी होती. मात्र त्यांच्या निलंग्यातच महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळगे यांना मताधिक्य मिळाल्यामुळे इथं आपली सीट गमावणं हे भाजपसाठी प्रतिष्ठेचं ठरू शकतं. नागपूर दक्षिण पश्चिमचे आमदार Devendra fadnavis. महाराष्ट्र भाजपातील मुख्य चेहरा उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांना जिंकणं प्रतिष्ठेचं आहे. भाजपाला महाराष्ट्रात राजकारण करण्यासाठी Devendra fadnavis यांना जिंकणं खरंच फार महत्त्वाचं आहे आणि हीच लढाई प्रतिष्ठेची आहे आणि त्यामुळे ही सीट ही प्रतिष्ठेची आहे. देवयानी फरांदे नाशिक मध्यच्या आक्रमक आमदार आहेत. आता त्यामुळे इथं भाजपला जिंकणं ही प्रतिष्ठेचं आहे. पुढचे खामगावचे आमदार आहेत akash fundkar. शिंदे गटाच्या प्रतापराव जाधवांना निवडून आणण्यासाठी akash fundkar यांची मोठी भूमिका आहे. त्यामुळे भाजपाला akash fundkar यांना निवडून आणणं प्रतिष्ठेचं ठरणार आहे. prashant bamb गंगापूरचे आमदार आहेत आणि त्यांनी आपली सीट कायम ठेवणं हे प्रतिष्ठेचं असणार आहे.
atul bhatkhalkar कांदिवलीचे सक्रिय आमदार आहेत. पक्षाची ठाम भूमिका ते मांडत असतात, त्यामुळे इथं भाजपाला जिंकणं प्रतिष्ठेचं असणार आहे. पुढचे आहेत ते साताऱ्याचे shivendraraje bhosale. राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले शिवेंद्रराजे यांचे तिकीट फायनल मानले जात आहे. त्यातच गटातटाचे राजकारण बाजूला ठेवून शिवेंद्रराजेंचा विजय होणं हे अत्यंत प्रतिष्ठेचं आहे. girish mahajan हे जामनेर विधानसभेचे सलग आमदार राहिले आहेत. यांचं तिकीटही फायनल मानलं जात असताना आता याही निवडणुकीत त्यांना विजय मिळवणं girish mahajan आणि भाजप यांच्यासाठी ही आता हे प्रतिष्ठेचं आहे. पुढचे आहेत ते sudhir mungantivar, बल्लारपूर विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात. लोकसभा निवडणुकीत चंद्रपूरमधून sudhir mungantivar यांचा पराभव झाला, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत ते तसं होता कामा नये याकडे आता भाजपला लक्ष द्यावे लागणार आहे आणि प्रतिष्ठेची लढाई खरतर बल्लारपूरमध्ये त्यामुळेच मानली जात आहे. कणकवलीचे आमदार आहेत ते nitesh rane. आक्रमक वक्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. महाविकास आघाडी आणि खास करून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्याची कुठलीही संधी ते सोडत नाहीत. त्यामुळे आता इथंही भाजपाला त्यांना निवडून आणणं हे प्रतिष्ठेचं असणार आहे आणि महत्त्वाचं असणार आहे. पुढचे आहेत ते mahesh landge, भोसरीचे आमदार आहेत. भाजपात मोठं नाव आहे. mahesh landge यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण लढणार आता हेही पाहावं लागणार आहे आणि ही लढाई देखील प्रतिष्ठेची मानली जात आहे. मलबार हिलचे आमदार mangalprabhat lodha, त्यांचं श्रीमंत आमदारांच्या यादीत पहिलं नाव येतं. भाजपाला आणि mangalprabhat lodha यांना आपली सीट निवडून आणणं हे अतिशय प्रतिष्ठेचं असणार आहे असं बोललं जाते. radhakrishna vikhepatil शिर्डीचे आमदार आहेत, अनुभवी राजकारणी आहेत, पण त्यांच्या मुलाचा नगरच्या लोकसभेत पराभव झाल्यामुळं आता भाजपसाठी ही विधानसभेची लढाई देखील प्रतिष्ठेची बनली आहे. वांद्रे पश्चिमचे आमदार ashish shelar मुंबई भाजपचे अध्यक्ष असल्यामुळे आता मुंबईच्या या भाजपच्या चेहऱ्याला निवडून आणणं भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि प्रतिष्ठेचं देखील आहे. ram satpute माळशिरसचे आमदार आहेत. ऊसतोड मजुराचा मुलगा ते आमदार पर्यंतचा प्रवास त्यांनी केलेला आहे. पण गतवेळी झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळंच आता माळशिरसमधूनही महाविकास आघाडीकडून कोण चेहरा त्यांना त्यांच्या विरोधात लढणार आहे हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता ram satpute यांना निवडून आणणं भाजपसाठी अत्यंत प्रतिष्ठेचं बनलेलं आहे. या सत्तावीस आमदारांचा सध्या तरी तिकीट फायनल मानलं जात आहे. त्यामध्ये आता कोण निवडून येईल आणि कोणाकोणाचे अगोदरच तिकीट कापले जातील, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.